नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, प्रतीक्षा संपलेली आहे आणि मी जेव्हा बोलतोय किंवा तुम्ही ऐकताय तेव्हा लक्षात घ्या की थोड्याच वेळात महाराष्ट्र आणि झारखंड या दोनही विधानसभांच्या झालेल्या मतदानाची मतमोजणी सुरू होणार आहे आणि या मतमोजणीतून आपल्यासमोर काय येणार आहे याविषयी सगळ्यांनाच कुतूहल आहे. ज्यांनी निवडणुका लढवल्यात ते उमेदवार, पक्ष, ज्यांनी याविषयी विश्लेषण केले असे माझ्यासारखे लोक, ज्यांनी ओपिनियन एक्झिट पोल केले त्यांच्यासारखे लोक, आणि सगळ्यांनाच वेगवेगळ्या पक्षाच्या समर्थकांना सगळ्यांना कुतूहल आहे की आता थोड्याच वेळात जी मतमोजणी सुरू होते त्यातून आपल्या हाती काय लागणार आहे. आणि अशा वेळेला मी मुद्दाम तुम्हाला सांगतो की गेले दोन दिवस म्हणजे मतदान संपल्यानंतर तेवीस नोव्हेंबर नोव्हेंबर नंतरची गोष्ट म्हणून मी जवळजवळ पाच सहा व्हिडिओ केले आणि त्या पाच सहा व्हिडिओमधून मी वेगवेगळ्या शक्यतांचं विवेचन केलेलं आहे. आज त्या विवेचनाची वेळ नाहीये, थोड्या वेळात आकडे यायला सुरुवात होईल आणि मी सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही ऐकत असताना जी काय मतमोजणी चालू आहे त्याचे जे कल किंवा कौल येत आहेत ते बघण्यात रमलेला असेल आणि त्यामुळे एक लक्षात ठेवा की हे मतमोजणी सुरू होण्यापूर्वीचं पण मतमोजणी चालू असतानाच किंवा चालू होण्यापूर्वीचं माझं विवेचन आहे. आणि ते करताना परत एकदा मी तुम्हाला आठवण करून देतो की साधारण गेले दोन अडीच महिने वेगवेगळ्या प्रकारे विधानसभा निवडणुकांकडे कसं बघितलं पाहिजे हे मी समजावत होतो. त्याचीच मी जरा परत एकदा आठवण करून देण्यासाठी तुम्हाला निकालापूर्वी किंवा अंतिम निकाल येण्यापूर्वी आपण कशावर लक्ष ठेवलं पाहिजे ते समजावण्यासाठी हा व्हिडिओ केलेला आहे. आठ ऑक्टोबरला हरियाणा या विधानसभेच्या निवडणुकांचे निकाल लागले आणि राजकीय पक्षांपासून, विश्लेषकांपासून ओपिनियन पोल आणि एक्झिट पोल करणारे सुद्धा अक्षरशः चकित होऊन गेले, कारण त्यातल्या अनेकांना तोंडघशी पडावं लागलं, अनेकांना अनपेक्षित आनंद मिळाला. भाजपच्या समर्थकांना किंवा भाजपला जसा अनपेक्षित सुखद धक्का बसला तसाच काँग्रेस किंवा भाजप विरोधी पक्ष जे आहेत त्यांना अतिशय दुःखद धक्का बसला आणि तो का बसला याचं विवेचन मी आठ ऑक्टोबर नंतर हरियाणाच्या निकालांचा अभ्यास केल्यानंतर वारंवार लक्षात आणून देतोय की निवडणुकीच्या निकालांकडे, मतमोजणीकडे आणि निवडणुकीच्या प्रक्रियेतून निकालांचा अंदाज काढण्याकडे कसं बघावं हे मी सांगत असतो. आणि त्यात मी परत परत एक गोष्ट सांगत होतो की लोकसभेला झालेलं मतदान आणि आता विधानसभेला झालेलं मतदान याकडे लक्ष ठेवा. प्रामुख्याने हरियाणाचे निकाल धक्कादायक लागले, त्याचं अनेकांनी वेगवेगळं विवेचन केलेलं आहे, पण त्यामध्ये सगळ्यात निर्णायक जो मुद्दा होता तो होता लोकसभा आणि विधानसभा यासाठी मतदारांनी जो प्रतिसाद दिला त्यामधली जी मोठी तफावत आहे तो सगळ्यात निर्णायक मुद्दा आहे आणि त्यावर फारशी चर्चा झाली नाही. आणि म्हणून मी पुन्हा पुन्हा जे कोणी pratipaksha बघतात त्यांचं एकाच गोष्टीकडे लक्ष वेधत होतो की हरियाणामध्ये जे लोकसभेला मतदान झालं होतं त्यापेक्षा विधानसभेला वाढलेलं मतदान हा कळीचा मुद्दा आहे, हे समजून घेण्याचा प्रयत्न करा. हरियाणात लोकसभेला चौसष्ट पॉईंट आठ पर्सेंट इतकं मतदान झालं होतं आणि विधानसभेला सदुसष्ट पॉईंट नऊ पर्सेंट म्हणजेच जवळजवळ तीन पॉईंट एक पर्सेंट मतदान वाढलेलं होतं. आणि हे जे मतदान वाढतं ते फार मोठा चमत्कार घडवू शकतं, याकडे मी लक्ष वेधत होतो. आणि त्याच वेळेला लोकसभा निकालात दणका बसलेला जो भारतीय जनता पक्ष आहे, जसा तो हरियाणात बसला होता दणका, उत्तर प्रदेशात बसला, राजस्थानमध्ये, तसाच महाराष्ट्रात सुद्धा भाजपला लोकसभेच्या निकालात दणका बसला होता. आणि त्याची मीमांसा करताना प्रत्येक वेळेला सातत्याने पहिल्या जवळजवळ दोन तीन आठवडे महाराष्ट्रातले भाजपचे प्रमुख नेते आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस एक वक्तव्य करत होते, त्याकडे मी लोकांचं लक्ष वेधत होतो की फडणवीस काय सांगतायत ते समजून घ्या. आपल्या पराभवाकडे डोळसपणे बघणं, त्यासाठी आत्मवि परीक्षण करणं आणि त्यात लक्षात आलेल्या चुका दुरुस्त करण्याकडे लक्ष देणं, यातूनच पुढली लढाई लढता येत असते आणि जिंकता सुद्धा येत असते. आणि तेच आपल्या कार्यकर्त्यांना देवेंद्र फडणवीस समजावतायत हे मी वारंवार सांगत आलेला होतो. आणि त्याचं प्रतिबिंब लोकसभेपासून हरियाणाचे निकाल आठ सप्टेंबरला आले, आठ ऑक्टोबरला आले, पण चार जूनला लोकसभेचे निकाल लागले. त्यानंतर जवळजवळ आठ दहा दिवसांनी म्हणजे चौदा जानेवारी चौदा जून पासून हरियाणाचे निकाल येईपर्यंत जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर जवळजवळ चार महिने देवेंद्र फडणवीस जे काही सांगत होते, लोकसभेतल्या भाजपला बसलेल्या फटक्याचं विवेचन करत होते, त्यातलं गांभीर्य किती लोकांनी लक्षात घेतलं घेतलं असतं तर हरियाणामध्ये जे झालं त्याचा अर्थ लावणं सोपं झालं असतं. फडणवीस सांगत होते की लोकसभेला महाराष्ट्रामध्ये भाजपला ज्या जागा कमवाव्या लागल्या, काहीतरी तेवीस जागा होत्या, त्यावरून भाजप नऊ वर आला, म्हणजे जवळजवळ चौदा जागा भाजपने कमावल्या. काँग्रेसला जिंकलेल्या जागांमध्ये प्रचंड यश दिसत असलं तरी सगळ्यात कळीचा मुद्दा असा होता की भाजपने इतक्या जागा गमावल्या आणि काँग्रेसने तितक्या जागा कमावल्या, तर त्यामधला जो फरक आहे तो जितक्या जागा दाखवतात तितका तो फरक नाही. महाविकास आघाडीला जी मतं मिळाली त्यापेक्षा फक्त पॉईंट तीन पर्सेंट म्हणजे अर्ध्या टक्क्यापेक्षा कमी मतं महायुतीला मिळाली आहेत आणि तरी जागांमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आणि तो फरक साधी गोष्ट आहे की आपल्याला काही करून अस्तित्व टिकवायचंय म्हणून जीवापाड मेहनत सर्व प्रकारे करणारे महाविकास आघाडीचे पक्ष आणि नेते अधिक दलित आणि मुस्लिम यांची ध्रुवीकरण झालेली एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीच्या पारड्यात पडली आणि त्यांचं पारडं जड झालं, त्याचा फायदा त्यांना मिळाला. त्याच्या उलट विविध कारणांनी उदासीन बसलेला भाजपचा कार्यकर्ता, आळशी बसलेला भाजपचा कार्यकर्ता हा मतदानाला किंवा भाजपचा समर्थक मतदानाला तितक्या उत्साहात बाहेर पडला नाही आणि त्यामुळे जी मतं अपेक्षित होती भाजपला तेवढी मतं मिळाली नाहीत. त्यामुळे भाजपच्या क्षमतेपेक्षा कमी मतदान भाजपला झालं. त्याचं खापर महाविकास आघाडीच्या डोक्यावर फोडता येणार नाही, दलित किंवा मुस्लिम कन्सॉलिडेशनच्या डोक्यावर त्याचं खापर फोडता येणार नाही. भाजपचे कार्यकर्ते, भाजपचे समर्थक मतदार आणि तितकंच भाजपच्या नेतृत्वावर सुद्धा त्या अपयशाचं खापर फोडावं लागेल हे स्वतः देव देवेंद्र फडणवीस सांगतात. तेव्हा त्याची गंभीर दखल भाजपच्या समर्थक आणि कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे हे मी पण सांगत होतो. आणि त्याची दखल घेतली तर सगळाच्या सगळा लोकसभेतला निकाल हा विधानसभेत उलटफेर करून उलथा पालथ करता येईल हे देवेंद्र फडणवीस सांगत होते. मी सुद्धा गेल्या महिन्या दीड महिन्यात समजावण्याचा प्रयत्न केला होता, प्रामुख्याने हरियाणाच्या निकालानंतर. कारण जो जी गोष्ट देवेंद्र फडणवीस लोकसभा निकालानंतर म्हणजे जूनच्या मध्यापासून सांगत होते, त्याची प्रचिती आपल्याला हरियाणामध्ये बघायला मिळाली. हरियाणामध्ये किती फरक पडला? तीन पॉईंट एक टक्का इतकंच मतदान वाढलं लोकसभेपेक्षा. थोडक्यात भाजपच्या समर्थक कार्यकर्त्यांनी जो नेतृत्वाने समजूतदारपणा दाखवला आणि आपल्या आळस झटकला, उदासीनता सोडली आणि हरियाणामध्ये तीन टक्क्यापेक्षा अधिक मतदान वाढवून दाखवलं, त्याचा परिणाम जागांमध्ये दिसला. आणि त्या वाढवलेल्या मतदानाने एक्झिट पोल, ओपिनियन पोल आणि राजकीय विश्लेषकांना पुरतं तोंडघशी पाडून टाकलं. आणि म्हणूनच हरियाणाच्या निकालापासून महाराष्ट्राच्या विधानसभेचं मतदान होऊन ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोल येईपर्यंत मी तीच गोष्ट परत परत सांगत होतो की बाकी सगळ्या गोष्टींपेक्षा मतदान वाढवण्याला आणि मतांची टक्केवारी वाढवायला, म्हणजे एकूण होणाऱ्या मतदानाची टक्केवारी वाढवायला कष्ट घेतले पाहिजेत ज्यांना जिंकायचंय त्यांनी. आणि त्याचं प्रतिबिंब काल वीस तारीखला, म्हणजे काय म्हणतात, काल नाही वीस तारीखला जे काय मतदान झालं त्या मतदानामध्ये त्या सगळ्या प्रयत्नांची प्रयत्नांचं प्रतिबिंब पडलेलं आहे. कारण मतदान लोकसभेला एकसष्ट पॉईंट तेहतीस टक्के होतं, ते जवळजवळ पासष्टच्या पुढे गेलेलं आहे. म्हणजे लोकसभेपेक्षा महाराष्ट्राच्या विधानसभा मतदानामध्ये साडेतीन पावणे चार टक्क्यापेक्षा अधिक वाढ झाली. कदाचित ते अंतिम आकडे अजून मला बघायला मिळालेले नाही, पण कदाचित चार टक्के वाढ झाली असेल, पण तीनच टक्के वाढ झाली असं जरी आपण गृहीत धरलं तरी विचार करा फरक किती पडू शकतो, किती फरक पडू शकतो. हरियाणामध्ये तीन पॉईंट एक पर्सेंटने संपूर्ण उलटफेर घडवून टाकला, तर महाराष्ट्रामध्ये जवळपास तितक्याच प्रमाणात मतदानामध्ये वाढ झाली असेल तर तसाच मोठा उलटफेर किंवा उलट उलथा पालथ ही आपल्याला महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या मतमोजणीतून दुपारपर्यंत आपल्या समोर आलेली असेल.
मजा मजेची गोष्ट नाही मित्रांनो, आकड्यांकडे लक्ष द्यावं लागतं. आणि म्हणून मी महिनाभर जे काय मी फिरलो किंवा अनेक ठिकाणी संघाच्या लोकांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसमोर हेच समजावण्यासाठी माझी व्याख्यानं सुद्धा आयोजित केली होती. आणि मी संघाच्या कार्यकर्त्यांना हे समजावत होतो की मतदान का वाढलं पाहिजे आणि मतदान वाढलं तर किती फरक पडतो. लोकसभेला जे मतदान झालं त्यापेक्षा मतदान वाढवता येईल आणि वाढलं तर मग फरक पडता येईल. कारण याची आणखीन एक गंमत लक्षात घेतली पाहिजे. एक प्रकारे जे वीस तारीखला महाराष्ट्रात मतदान झालंय हे एक प्रकारे विक्रमी मतदान आहे. जवळजवळ गेल्या चार पाच निवडणुकांमध्ये लोकसभेच्या, विधानसभांच्या वगैरे रवि वीस तारीखला झालेलं मतदान हे विक्रमी मतदान आहे. दोन हजार चौदा असो किंवा दोन हजार विधानसभा, लोकसभा वगैरे एकोणीसशे तुम्ही घेतल्या तर खरंच विक्रमी मतदान आहे. आणि ज्या वेळेला विक्रमी मतदान तुम्ही घडवून आणता तेव्हा तुम्ही वाढवलेल्या मतांचा ऐंशी पंच्याऐंशी नव्वद टक्के हिस्सा तुमच्या वाट्याला येत असतो. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीतला एक मोठा फरक मी आणखीन तुमच्या नजरेला आणून देऊ इच्छितो. लोकसभेला महाविकास आघाडीकडून महा युतीला ज्या जागा पळवण्याचा किंवा जिंकण्याचा पराक्रम आघाडीकडून झाला त्यासाठी त्यांना फक्त दोन लाख मतं अधिक मिळावं लागली. फक्त दोन लाख मतं जास्त आहेत महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला दोन लाख मतं जास्त आहेत आणि ती दोन लाख नव्हे आठ दहा लाख मतं जास्त मिळावीत म्हणून महाविकास आघाडीने जो विशेष प्रयत्न केला होता त्यातून त्यांना जबरदस्त झेप घेता आली. पण ते करताना लोकसभेत जितकी जास्तीत जास्त मतं मिळवता येतील ती उंची महाविकास आघाडीने गाठलेली होती आणि त्यापेक्षा सहा महिन्यामध्ये अधिक मोठी झेप महाविकास आघाडी घेऊ शकत नव्हती. म्हणजेच लोकसभेला आपली कमाल मर्यादा मतं मिळवण्याची महाविकास आघाडीने गाठलेली आहे. तर आपल्या क्षमतेच्या आपण किती खाली जाऊ शकतो तो नीचांक महायुतीने लोकसभा निवडणुकीत गाठलेला होता. त्यामुळे त्यामध्ये दोन चार टक्क्याने मतदानात वाढ केली आपल्या परीने, तर वाढणाऱ्या मतांमध्ये ऐंशी नव्वद टक्के आपली मतं वाढतील. म्हणजे दोन लाखाचा जर फरक होता तर दहा लाख मतं आपल्याकडे अधिक असती तर लोकसभेचे आकडे उलटे दिसले असते. असं जेव्हा देवेंद्र फडणवीस सांगतात त्याचा अर्थ सामान्य कार्यकर्त्याला, मतदाराला, समर्थकाला समजलेला असावा. म्हणूनच हे जे वाढलेलं मतदान आहे साधारण चार टक्क्याच्या आसपास ते किती आहे याचा आकडा ऐकला तर तुम्ही चकित व्हाल. लोकसभेला महायुती ही महाविकास आघाडीपेक्षा फक्त दोन लाख मतांनी मागे होती आणि लोकसभेपेक्षा विधानसभेत वाढलेलं मतदान त्याचा आकडा आहे तो जवळजवळ साठ लाखाच्या घरात जाणार आहे. आता लक्षात ठेवा, दोन लाखामुळे तुम्ही हरला होता, त्याची भरपाई करून पुढे जायचं म्हणजे आठ दहा पंधरा लाख मतं वाढवली तरीही चाललं असतं. पण संघ आणि भाजपचे समर्थक कार्यकर्ते यांच्याकडून जे गेले दोन तीन महिने अखंड आणि अथक प्रयास मतदान वाढवण्यासाठी चालले होते त्याचा प्रभाव आणि प्रतिबिंब पडून जर साठ लाख मतदान वाढलं असेल तर वाढलेल्या मतदानाचा परिणाम हा निवडणुकीच्या निकालावर अपरिहार्यपणे पडणार आहे. अपरिहार्य. विचार करा की वाढलेल्या साठ लाख मतांमध्ये आणि ही वाढलेलं मतदान जे आहे साठ लाख मतदान वाढलं, हे साठ लाख मतदान वाढवण्यामध्ये फक्त भाजप आणि संघाच्या कार्यकर्त्यांनी घेतलेली मेहनतच आहे, इतर पक्षामुळे मतदान वाढलं नाही असं तुम्ही गृहीत धरा, किंवा इतर सगळ्यांच्या प्रयत्नामुळे मतदान साठ लाख वाढलं असेल तरी त्यामध्ये आपल्याला जिंकायचंय म्हणून अधिक मतं आणली पाहिजेत म्हणून जो प्रयत्न करतो असा भाजप आणि संघाच्या प्रयत्नामुळे साठ लाख मतदान वाढलं असेल तर त्याचा जवळजवळ चाळीस लाख पस्तीस लाख हिस्सा भाजपच्या गोटात येतो, महायुतीच्या गोटात येतो आणि तिथे मग महायुतीचं पारडं जड व्हायला सुरुवात होते. एक्झिट पोलचे जे आकडे आलेले आहेत ते अनेकांना चक्रावून टाकणारे का ठरलेत त्याचं उत्तर यामध्ये मिळतं, कारण निवडणुकीचं विश्लेषण, निकालाचं विश्लेषण जे जे लोक करतात त्या लोकांना मतांच्या टक्केवारी, एकूण मतांची टक्केवारी, विविध पक्षांना मिळणाऱ्या मतांची टक्केवारी, त्याची समीकरणं योग्य रीतीने मांडता आली नाहीत तर आकलन होत नाही आणि विश्लेषण पण चुकीचं होतं. इथे गंमत ती झालेली आहे की हे जे साठ लाख किंवा साधारण चार टक्क्यांनी वाढलेलं मतदान आहे ते का वाढलं, कोणी वाढवलं, कोणाच्या प्रयत्नामुळे वाढलं, त्यासाठी कोणी कुठले प्रयास प्रयास केले याचा थांग पत्ता नसलेल्या माध्यमांकडून या साठ लाख मतांचं विश्लेषण होऊ शकत नाही. ते कुठे जातील, कोणाचं पारडं जड करतील हे पण सांगता येत नाही आणि ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोल नेमके तिथे फसत असतात.
वेगवेगळे एक्झिट पोल, कुठचा बरोबर ठरेल कुठचा चुकीचा या वादात मी जाणार नाही. पण मी एक गोष्ट ठामपणे सांगू शकतो की मी ज्या प्रयत्नांमध्ये सहभागी झालो होतो, संघ आणि भाजपच्या लोकांनी जागो मतदार, सजग मतदाता वगैरे मोहिमा चालवल्या, त्यामध्ये मी अनेक व्याख्यानं दिलेली आहेत आणि त्यामुळे भाजपकडून लोकसभेपेक्षा विधानसभेत अधिक मतदान होण्याचे जे प्रयास झाले त्याचा हा परिपाक आहे हे छाती ठोकपणे सांगू शकतो. आणि म्हणूनच अगदी साठ लाख मतं भाजप किंवा संघामुळे वाढली नसतील तरी त्यामध्ये पंचेचाळीस ते पन्नास लाख मतं भाजपमुळे वाढली आणि त्याचा लाभ अर्थातच भाजप किंवा महायुतीला मिळेल हे मी सांगू शकतो. आणि आता काही तासामध्ये जेव्हा तुमच्या समोर आकडे येणार आहेत ते लोकसभेपेक्षा अगदी उलथा पालथ घडवणारे निकाल असतील तर पहिली गोष्ट लक्षात ठेवा, हा चमत्कार नाहीये, हे ईव्हीएमने घडले घडवलेला चमत्कार नाहीये, तर तो संघाच्या फूट सोल्जर्सनी, सामान्य कार्यकर्त्यांनी, स्वयंसेवकांनी मतदान वाढवण्यातून घडवलेला चमत्कार असेल हे अजिबात विसरू नका. सगळा चमत्कार हा मतदान वाढवण्यातून, आपल्याला मत देऊ शकेल अशा प्रत्येक मतदाराला, नागरिकाला घराबाहेर काढून मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाणं आणि मतांची एकूण मतांची टक्केवारी वाढवणं यातून चमत्कार घडत असतात. आणि तेच लोकसभा निकालापासून देवेंद्र फडणवीस सांगत होते, मतदानाची टक्केवारी चमत्कार घडवते. लोकसभा निवडणुकीची आकडेवारी, टक्केवारी काय सांगते हे मी पण सांगत होतो. आणि या सगळ्याचा परिपाक जर चार टक्क्याच्या आसपास मतदान वाढण्यात झाला असेल तर त्याचं प्रतिबिंब आपण काही तासात बघणार आहोत. अर्थात जे काम संघाने आणि भाजपने महाराष्ट्रात केलेलं आहे मतदान वाढवण्यासाठी, तेच काम त्यांनी हरियाणात केलं होतं आणि आपोआपच ते काम झारखंडमध्ये सुद्धा केलेलं आहे. आणि त्यामुळे थोड्या वेळामध्ये, काही तासामध्ये तुमच्या समोर जे आकडे येतील ते आकडे वाढलेल्या मतदानाच्या टक्केवारीशी कंपेअर करून, तुलना करून समजण्याचा प्रयास करा, तर भविष्यातल्या निवडणुका कशा समजायच्या, कशा ओळखायच्या, त्याचं आकलन कसं करायचं हे तुमच्याही लक्षात येईल. तुम्हाला आमच्यासारख्या विश्लेषकांच्या आणि ओपिनियन पोलवाल्यांच्या मदतीची गरज राहणार नाही.
मुद्दा इतकाच आहे मित्रांनो, मतदान हरियाणासारखं वाढलेलं असेल, तिकडे तीन टक्के वाढलं, इकडे चार पेक्षा जास्त वाढलेले, चार टक्क्यापेक्षा, तर जसा हरियाणात उलटफेर झाला तसाच महाराष्ट्रात आणि झारखंडमध्ये पुढल्या काही तासामध्ये उलटफेर झाला, उलथापालथ झाली. तर चमत्कार बिलकुल समजू नका, तो समजून घेण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि Pratipakshaला सबस्क्राईब करा. नमस्कार.